त्र्यंबकेश्वर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असलेले गाव वाढोली येथील किन्नर आश्रम आखाड्याचे सामाजिक तसेच धार्मिक काम कौतुकास्पद असून आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर येथील श्री 1008 महामंडलेश्वर पूजामाई नंदगिरी आईसाहेब यांनी सुरू केलेले स्वच्छता, सामाजिक, धार्मिक उपक्रम मार्गदर्शक ठरतील असा विश्वास नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी व्यक्त केला आहे. त्यांनी गत नवरात्र उत्सव काळात वाढोली आश्रमात भेट देऊन मोठ्या भक्तिभावाने आश्रमात स्थापित रेणुका मातेची आरती करत आश्रमातील उपस्थित भक्तांशी भक्तिभावाने हितगुज केले होते. वाढोली येथील किन्नर आश्रमाच्या प्रमुख श्री 1008 महामंडलेश्वर पूजामाई नंदगिरी आईसाहेब पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचे आश्रमात आगमनावेळी संपूर्ण येणाऱ्या रस्त्यावर फुलांचे गालिचे टाकण्यात आले होते. त्या गालिच्यावरून पाटील यांचे आगमन झाले. त्यानंतर त्यांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी आश्रमातले भाविक भक्तगण आणि त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि पोलीस कर्मचाऱ्यांची फौज वाढोली आश्रमात उपस्थित होते. वाढोली आश्रमात नवरात्री ते कोजागिरी पौर्णिमा साजरी करताना भजन, कीर्तन आणि प्रवचन करण्यात आले. नवरात्रीच्या 9 दिवसात कीर्तन सेवा करताना अनेक हरिभक्तपरायण महाराजांनी श्री पूजामाई नंदगिरी आईसाहेबांचे भरभरून कौतुक करत असताना सांगितले की ह्या आश्रमाचे काही दिवसांनी मोठ्या मठात रूपांतर होईल आणि आईसाहेबांची ख्याती अख्ख्या भारतभर होईल आणि कीर्ती पसरेल असे कीर्तनाच्या माध्यमातून सांगितले. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दिनांक 6 तारखेला वणीगडावर छबिन्याचा मान मिळाला आणि भगवती सप्तशृंगी मातेला विनवणी करत मातेला सांगितले की सर्व शेतकरी बांधवांची पिके व्यवस्थित मिळू दे, पावसाचे प्रमाण वाढलेले कमी होऊ दे, कोरोनासारखे ज्या महामाऱ्या आहेत त्याचे निराकरण होऊ दे असे यावेळी पूजामाईंनी देवी भगवती मातेला विनंती केली. हे सर्व कार्यक्रम मानवता किन्नर समाज संस्था नाशिक अध्यक्षा श्री सलमा गुरु नायकजी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.